नमस्कार फ्रेंड्स, uja creation and vlogमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण 2 इन 1 फक्त 20 रुपयामध्ये टॉयलेट बाथरूम क्लीनर बनवणार आहोत. तर चला स्टार्ट करूया. तर इथे आपण पाणी घेतलेलं आहे, खाण्याचा सोडा, विम लिक्विड आणि व्हाईट विनेगर घेतलेला आहे. आता इथे मी 1 लिटर पाण्याचा मग घेतला आहे, त्याच्यामध्ये अर्धा लिटर पाणी टाकलं आहे. आता आपण याच्यामध्ये सोडा टाकणार आहोत. तर साधारण हे पाव वाटी सोडा घेतलेला आहे, तो टाकायचा आणि त्याच वाटीने आपण इथे 1 वाटी लिक्विड टाकणार आहोत. मग तुम्ही कोणतेही वापरत असाल, विम, पितांबरी वगैरे, ते लिक्विड टाकायचं आहे. आता हे पाण्यामध्ये लिक्विड टाकल्यानंतर मी ही वाटी धुवून घेणार आहे. जर तुमच्याकडे जास्तच क्षार असतील तर तुम्ही पाणी स्किप करू शकताय, फक्त लिक्विड, विनेगर आणि सोडा ह्या तिन्हीचं प्रमाण बनवू शकताय. तर त्यामध्ये लिक्विड जास्त घ्यायचं आणि विनेगर त्याच्या कमी घ्यायचं आणि त्याच्यापेक्षा कमी सोडा घ्यायचा. प्रमाण थोडंसं कमी जास्त झालं चालतं आहे, कारण ह्या आपल्या सगळ्या वापरातल्या वस्तू आहेत, त्यामुळे या बिलकुल हानिकारक नाही आहे. तर हे आता आपण चमच्याने हलवून घेणार आहोत, कारण विनेगर टाकलं की मग ते प्रक्रिया होते आणि फेस येतो. त्यासाठी मोठं भांडं घ्यायचं, छोटं भांडं घेतलं तर तुमचं हे लिक्विड बाहेर येऊ शकतं. तर आता आपण इथे बाथरूममध्ये आलेलो आहोत. तर आपण बघूया क्लीन होते का. तर मी जे लिक्विड होतं ते एक अर्ध्या तासाने त्याचा फेस पूर्ण बसल्यावरती असं मी बाटलीमध्ये भरून घेतलेलं आहे. ही शॅम्पूची बॉटल रिकामी झालेली आहे, त्यात असं भरून घ्यायचं म्हणजे आपल्याला वापरायला बरं पडतं. आता बघू शकताय एक क्षारचे पूर्ण असे डाग पडलेले आहेत आणि पूर्ण असं डल दिसतंय बेसिन, म्हणजे शाईन काहीच दिसत नाही आहे. तर आता आपण इथे लिक्विड टाकून घेणार आहोत. टॉयलेटमध्ये पण लिक्विड टाकायचं आहे. हे पण क्षारला चे डाग पडलेले आहेत आणि बघा बाथरूममध्ये पण आउटलेट आहे, तिथे किती काळे डाग पडलेले आहेत. आता हे आपण लिक्विड टाकून घेणार आहोत आणि एक अर्धा तास ठेवल्यानंतर ना ब्रशनी चांगलं घासून घेणार आहोत. आता हे आपण घासून घेत आहोत. विम लिक्विड असल्यामुळे फेस छान होतो आणि क्लीन पण छान होतं आणि बिलकुल हानिकारक नाही आहे, त्यामुळे आपल्या हातांना पायांना इजा होत नाही आहे. आता आपण बेसिन पण घासणार आहोत. तर बघा घासतानाच तुम्हाला जाणवत असेल थोडंसं शाईन आलं आहे. टॉयलेट पण घासून घ्यायचं आहे. बघू शकताय हे आपण सगळं घासून घेतलेलं आहे. आता आपण पाणी मारून घेऊया, म्हणजे आपल्या लक्षात येईल की क्लीन झालं आहे की नाही. तर टॉयलेट पण छान दिसतंय ना.
फरशीवरती पण पाणी मारूया. बघा ते काळे डाग किती दिसत होते, ते पूर्ण निघालेले आहेत. आणि जास्त तुमच्याकडे क्षार असतील तर विम लिक्विड जास्त वापरायचं, आणखीन छान आणि छान एकदम निघतं. आपल्या हातांना त्रास नाही, पायांना त्रास नाही आहे. बघा बेसिनसुद्धा शाईन करतं आहे ना. घरच्या घरी आणि विदाऊट हार्मफुल आपण हे लिक्विड घरी बनवू शकतो आणि खूप कमी पैशामध्ये. नक्की तयार करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.